मोठ्या प्रमाणात मतदार याद्यांमध्ये घोळ निर्माण झाला आहे, हेराफेरी झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक याद्यांमध्ये मतदारांचं नावच नाहीये, गायब झाल्याचं पाहायला मिळतंय. काय सांगाल?
सगळ्या अहिल्यानगर शहराने पाहिलं की मोठ्या प्रमाणात या नावांमध्ये गोंधळ झाला. जवळजवळ 25 ते 30 हजार नावं ह्या वार्डातले नावं ह्या वार्डात आले. मी सांगितल्यानंतर आयुक्तांनी मोठा खुलासा केला, नितीन भुतारे खोटं बोलतायत, नितीन भुतारेंवर विश्वास ठेवू नका. आता आयुक्तांनी खुलासा करावा ना.
अशा पद्धतीचं कोणतंही काम झालेलं नाही. राजकीय पदाधिकारी किंवा कुणाचा काही संबंध नाही. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फतच हे काम चालू आहे. आणि आम्ही जे असं खोटे आरोप करतात वगैरे तर त्यांच्यावर देखील आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.
दररोज तुमच्याकडे शेकडो तक्रारी येऊ राहिल्यात. त्या तक्रारी काही लोक वेडे म्हणून नाही देत. मूळ जो मतदार आहे तो हरकतीच घेत नाही, कारण की त्याला माहितीच नाही आज आपलं मतदान कुठं आहे. जर निवडणुकीच्या काळामध्ये तो ज्यावेळेस केंद्रावर मतदानाला जाईल, त्या मतदानाला गेल्यानंतर त्याला त्याचं नावच सापडणार नाही तिथं. आणि नाव सापडलं नाही तर तो त्या ठिकाणी मतदानापासून वंचित राहणार आहे. तुम्ही जर पाहिलं तर तो मतदार त्याचं नाव या ठिकाणी आलं आणि त्याचा प्रभाग 10 किलोमीटरवर आहे, तो कशाला या या प्रभागात मतदान करेल?
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहताय Digital Ahilyanagar. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे, मात्र मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आणि हेराफेरी झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नागरिकांमध्ये देखील संभ्रम निर्माण झालाय की नेमकं आपलं नाव कोणत्या प्रभागात आहे. या संदर्भात युवा नेते नितीन भुतारे यांनी आक्षेप घेत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. आता आपल्याबरोबर युवा नेते नितीन भुतारे आहेत. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. मोठ्या प्रमाणात मतदार याद्यांमध्ये घोळ निर्माण झालाय, हेराफेरी झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक याद्यांमध्ये मतदारांचं नावच नाहीये, गायब झाल्याचं पाहायला मिळतंय. काय सांगाल?
मतदार याद्यामध्ये घोळ झाला हे आज समोर आलं. या संबंधी मी 9 नोव्हेंबरला तक्रार केली होती आणि तुमच्या चॅनलद्वारे सुद्धा मी ती भूमिका मांडली होती की या संपूर्ण मतदार यादीमध्ये जो काही घोळ निर्माण होत आहे तो सत्ताधारी भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांच्या सत्तेच्या दबावाखाली हा घोळ निर्माण केला जाऊ शकतो, असं मी निवेदन राज्य निवडणूक आयोगाला 9 नोव्हेंबर रोजी दिलं होतं की याची दक्षता घेणं गरजेचं आहे. त्याच्या माध्यमातून आयुक्तांनी सुद्धा ती दक्षता घेणं गरजेचं होतं. परंतु आज ज्यानंतर जेव्हा मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या, प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली, आज सगळ्या अहिल्यानगर शहराने पाहिलं की मोठ्या प्रमाणात या नावांमध्ये गोंधळ झाला. जवळजवळ 25 ते 30 हजार नावं ह्या वार्डातले नावं ह्या वार्डात आले. जो कोणता मूळ मतदार आहे एखादा, त्याला त्याचा प्रभाग मूळ प्रभाग सोडून दुसऱ्या प्रभागात त्याचं नाव आलं. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात हेराफेरी झाली. त्या संदर्भात मी राज्य निवडणूक आयोगाला आज पुन्हा निवेदन मेलद्वारे पाठवलं की मी जे निवेदन पाठवलं तुम्ही त्याची दखल घेतली नाही, परंतु आता तुम्ही चौकशी करून संबंधित जे कोणी अधिकारी असतील, राजकीय दबावापोटी ज्यांनी कोणी हे काम केलं असेल त्या संबंधित अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई करावी, यांच्यावर गुन्हा दाखल करावा, यांच्या बीएलओवर सुद्धा गुन्हा दाखल होण्याची गरज आहे.
बरं, आता आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
आता पुढची भूमिका मी निवेदन दिलं, राज्य निवडणूक आयोगाला पाठवलं, आता मी मेलद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा पाठवलं आणि महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांना सुद्धा पाठवलं. भूमिका म्हणजे काय, आज जर तुम्ही जर पाहिलं तर एखादे उमेदवार जर अनेक उमेदवार जर मतदानापासून जर वंचित राहणार असतील तर उपयोग काय? समजा एखाद्या उमेदवाराचं नाव 5 नंबर प्रभागामध्ये आणि त्याचा प्रभाग हा 4 नंबर आहे, तो कशाला मतदानाला जाईल? याच्यामुळं कुठंतरी महानगरपालिकेचा हा गालथान कारभार मी ज्यावेळेस सांगितलं होतं त्यावेळेस आयुक्तांनी गांभीर्याने दखल घेणं गरजेचं होतं. मी सांगितल्यानंतर आयुक्तांनी मोठा खुलासा केला, नितीन भुतारे खोटं बोलतायत, नितीन भुतारेंवर विश्वास ठेवू नका. आता आयुक्तांनी खुलासा करावा ना. आज हजारो तुमच्याकडे शेकडो तक्रारी येऊ राहिल्यात, त्या तक्रारी काही लोक वेडे म्हणून नाही देत. आणि आज अशी प्रकार आहे का एका एका वार्डामध्ये हजार हजार 1200 1200 नावं दुसऱ्या प्रभागात आले. वेळ जर पाहिला तर 4 ते 5 दिवस आहे तुम्हाला तक्रारी सादर करायचा. तो जर पाहिला तर ती तक्रार तुम्हाला अशी करायची का, एक नावाची तक्रार करायची, त्याचं आधार कार्ड जोडायचं, त्याचं पॅन कार्ड जोडायचं आणि ते तुम्ही हरकतीमध्ये सबमिट करायचं. असं जर पाहिलं तर याला पूर्ण 1 महिन्याचा कालावधी पाहिजे. अजून तर काही मतदारांना माहितीच नाही आपले नाव इकडची तिकडे आले, हे फक्त इच्छुक उमेदवारांना माहिती. पण ज्या वेळेस मतदान येईल, मतदानाला एखादा मतदार जाईल, त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो त्याचं नाव त्या प्रभागात सापडणार नाही.
बरं, आता जसं मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ निर्माण झालाय, त्यामुळे जनतेवर याचा मोठा परिणाम होणार आहे, ते मतदानापासून वंचित राहणार आहे आणि मोठं नुकसान होणार आहे. आपण वारंवार निवेदन देत आहे, निवेदनाची दखल घेतली जात नाहीये, काय सांगाल?
नक्कीच मतदार हा मतदानापासून वंचित राहिल्याशिवाय राहणार नाही. कारण की जर तुम्ही जर पाहिलं तर आज नागरिकांना माहितीसुद्धा नाही आपले नावं कुठं आले. हे इच्छुक उमेदवार जे आहेत, ज्यांनी आज मतदार याद्या आणल्या, मतदार याद्या पाहू राहिले, तेच लोक हरकती घेऊ राहिले. मूळ जो मतदार आहे तो हरकतीच घेत नाही, कारण की त्याला माहितीच नाही आज आपलं मतदान कुठं आहे. जर निवडणुकीच्या काळामध्ये तो ज्यावेळेस केंद्रावर मतदानाला जाईल, त्या मतदानाला गेल्यानंतर त्याला त्याचं नावच सापडणार नाही तिथं, आणि नाव सापडलं नाही तर तो त्या ठिकाणी मतदानापासून वंचित राहणार आहे. तुम्ही जर पाहिलं तर तो मतदार त्याचं नाव या ठिकाणी आलं आणि त्याचा प्रभाग 10 किलोमीटरवर आहे, तो कशाला या प्रभागात मतदान करेल? तो मतदानाला सुद्धा येणार नाही. कारण की गोष्ट अशी असते का जो भागात त्याला मतदान करायचं असतं त्याला त्या भागातील उमेदवाराकडून ही विकासाची अपेक्षा असते आणि ही विकासाची अपेक्षा आणि हा जो मतदानाचा जो अधिकार आहे हा हिरावून घेण्याचा प्रकार अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रशासनाने केल्याचा दिसतोय.
बरं, आता नेमकं या मतदार याद्यांमध्ये घोळ होण्याचं कारण काय?
मतदार याद्यामध्ये घोळ होण्याचं कारण म्हणजे मतदार याद्यांमध्ये घोळ कसा केला हे दोन गोष्टी आहेत. मतदारामध्ये घोळ करण्याचं कारण म्हणजे हे जे सत्ताधारी आहेत यांना जे सोयीस्कर मतदान आहे ते त्यांनी त्यांच्या बाजूला वाढण्याचा प्रकार केला, त्यांच्या बाजूचे जे त्यांना मतदान करणार नाही ते काढण्याचा प्रकार केला. तुम्ही जर पाहिलं तर हा 13 नंबर प्रभाग आहे, या 13 नंबर प्रभागामध्ये अनेक मुस्लिम मतदार आहेत, त्यांचं नाव म्हणजे शेकडो नावं आहेत ते 12 नंबरमध्ये आले. त्याचं कारण म्हणजे आज जर प्राबल्य पाहिलं तर राष्ट्रवादीच्या पॅनलचं इथं प्राबल्य आहे. त्याच्यामुळं त्यांना कुठंतरी त्यांनी घेतलेली मुस्लिमांच्या बाबतची विरोधी भूमिका, त्या कारणाने त्यांनी सगळे मुस्लिम, जवळपास बरेचसे मुस्लिम मतदार हे प्रभाग 12मध्ये टाकले, BLOंना हाताशी धरून टाकले, अहिल्यानगर पालिकेच्या प्रशासनाला हाताशी धरून टाकले. आता आयुक्तांनी याचं उत्तर द्यावं. एक नाव जाईन, दोन नाव जाईन, 10 नावं जाईन, शेकडो नावं जातात कसे? म्हणजे याचा अर्थ तुमचे लोक कुठंतरी यांना ॲडजस्ट झाले, यांच्याशी तुमचे संबंध आले आणि यांनी जाणून बुजून हे नावं दुसऱ्या प्रभागामध्ये टाकण्याचं काम केलं. दुसरं पाहिलं गेलं तर 9 नंबर प्रभागामध्ये सुद्धा त्या गोकुळवाडीचे नावं आले. पूर्ण एक यादी भाग जर येत असेल तर हे चुकीचं आहे ना. म्हणजे कुणीतरी हे हाताशी धरून हे प्रकार केल्याचं मी याआधी सांगितलं होतं आणि ते प्रकार सत्यात उतरलं. आज आयुक्तांनी खुलासा करणं गरजेचं आहे. तर त्यांनी सांगावं की आज या या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने मतदार यादी अंतिम येणारी ती बनवू.
मतदानाचा हक्क बजावणं हा प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मात्र अशा ह्या हेराफेरीमुळे आणि घोळ निर्माण झाल्यामुळे कुठंतरी मतदार राजा देखील संभ्रमात आहे.